Brought to you by Chitale Bandhu.
Pahalgam हल्ला हा ISI, लष्कर ए तैयबा, पाकिस्तानचाच कट. एनआयएच्या तपासामध्ये अनेक मोठ्या बाबी उजेडात. दहशतवाद्यांनी बेताब खोऱ्यामध्ये हत्यारं लपवल्याचंही समोर. एप्रिलच्या सुरुवातीलाच दहशतवादी हल्ल्याबाबत गुप्तचर यंत्रणांकडून अलर्ट, सूत्रांची माहिती. पहलगाममधील हॉटेल्सही निशाण्यावरती होती. तपासामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी उजेडात. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावादरम्यान भारतीय हवाई दलाची आज ताकद दिसणार. युपीतील गंगा एक्सप्रेसवेवरती air show, Rafale, Jaguar, Mirage या विमानांचं लँडिंग. अटारी वाघा सीमा बंद. भारत आणि पाकिस्तानमधल्या अनेक कुटुंबांना मायदेशी परतण्यात अडचण, अनेकांच्या डोळ्यात अश्रू. पहलगाम हल्ल्याला पाकिस्तानच जबाबदार, अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांचा ठपका. तपासात पाकिस्तानने भारताला सहकार्य करण्याचं आवाहन. तब्बल 10 दिवसांनी पाकिस्तान लष्कर प्रमुख बिळाच्या बाहेर. रणगाड्यावरती चढून सैन्याशी संवाद साधतानाचा मुनीरचा व्हिडिओ पाकिस्तानात लष्कराकडनं जारी. पाकिस्तानने घेतला पंतप्रधान मोदींचा धसका. पाकव्याप्त काश्मीरमधल्या मदरशांना 10 दिवसांची सुट्टी. पाकच्या धार्मिक विभागाच्या प्रमुखांचा निर्णय. पहलगाम हल्ल्यासंदर्भात सरकारला समर्थन म्हणजे जनतेच्या भावनांशी खेळ, संजय राऊतांचा हल्लाबोल. मुंबईतल्या वेव्स कार्यक्रमामध्ये आणि बिहार प्रचारातील मोदींच्या उपस्थितीवर बोट. 9 महिन्यानंतर अखेर पूजा खेडकरचं दर्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर दिल्ली क्राईम ब्रांच कार्यालयामध्ये चौकशीसाठी दाखल. अनेक वेळा नाव बदलल्याचं लंगडं समर्थन. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंना अश्लील मेसेज पाठवून आणि कॉल करून त्रास देणाऱ्याला अटक. पुण्यातील आरोपी अमोल काळेची पंकजांना कॉल केल्याची कबुली. माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकरांना मोठा धक्का. वडूज पोलिसांकडून समन्स. मंत्री जयकुमार गोरेंचं बदनामी प्रकरण भोवल्याची चर्चा. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आज महत्वाचा दिवस. ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्रावरती सुनावणी. चार्जशीटमध्ये राहुल आणि सोनिया गांधींचा प्रमुख आरोपी म्हणून उल्लेख.
दिल्लीला अवकाळी पावसाचा तडाखा. द्वारका परिसरामध्ये घरावरती झाड पडून आई आणि 3 मुलांचा मृत्यू. पावसामुळे 122 विमानांचं उड्डाण आणि आगमन लांबणीवर. केदारनाथ धामचं द्वार उघडलं, दर्शनासाठी भाविकांची गर्दी. मंदिरावरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी.